Belanki परिसरातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जाधव बेकर्स बेळंकी. चवीचे खाणार त्याला जाधव बेकरीतून मिळणार. आमच्याकडे चितळे बाकरवडी, जिलेबी, मोतीचूर लाडू, खाजा, समोसा, कचोरी, ढोकळा व सर्व प्रकारचे बर्थडे केक योग्य दरात मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता जाधव बेकर्स, रणदिवे किराणा समोर, high school road, Belanki. Proprietor Raviraj Jadhav. Mobile number 9926134017. संतोषवाडी येथे द्राक्ष बागायतदार संघाचे नूतन उपाध्यक्ष मारुती चव्हाण यांचा केला सत्कार. यावेळी असंख्य बागायतदारांची उपस्थिती. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे नूतन उपाध्यक्ष माननीय मारुती चव्हाण यांचा संतोषवाडी येथे द्राक्ष बागायतदारांच्या वतीने उत्स्फूर्त सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाचे नियोजन माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड यांनी केले होते. यावेळी द्राक्षगुरू द्राक्ष बागायतदार संघाचे सल्लागार विभाकर पाटील उर्फ मामा, द्राक्ष बागायतदार संघाचे माजी संचालक माननीय खंडेराव जगताप, माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड, संजय खोत व कृषी सहाय्यक बजरंग होनमोरे इत्यादी उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना माननीय मारुती चव्हाण म्हणाले, मिरज पूर्व भागात द्राक्ष पीक पहिल्यांदा ज्यांनी आणले त्यांच्याच गावात म्हणजेच संतोषवाडीत माझा सत्कार होतोय हे पाहून मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. कारण 65 वर्षापूर्वी कैलासवासी राजेराव जगताप, कैलासवासी बाबासाहेब खोत व सध्याचे आमचे द्राक्षगुरू विभाकर पाटील यांनी मिरज पूर्व भागात द्राक्ष पीक पहिल्यांदाच आणले होते. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाचा मी अभ्यास करून आज या पदावरती पोहोचलो आहे, ते कदापि विसरून चालणार नाही असे ते म्हणाले. यावेळी बेळंकी, संतोषवाडी व इतर परिसरातील असंख्य द्राक्ष बागायतदार उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना मारुती चव्हाण म्हणाले,
नमस्कार, मी मारुती चव्हाण, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझ्या आत्ताच महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. त्यानिमित्तानं संतोषवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या गावात विभाकर मामांच्या हस्ते ज्यांनी योगदान दिलेले आमचे विभाकर मामा गुरुवर्य, गावचे सरपंच HV Gaikwad साहेब, संजय खोत, आपले कृषी अधिकारी इथले, यांच्या सर्वांच्या साक्षीने सत्कार झाला आणि सत्कार केला. तर माझा सत्कार केला, परंतु मी आज तुम्हाला महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ आम्ही पहिली संकल्पना घेतलेली आहे की संघ आपल्या दारी.
आणि संघ आपल्या दारी म्हणजे शेतकऱ्यांच्या, जसं शासन आपल्या दारी तसं द्राक्ष संघ आपल्या दारी हा अजेंडा घेऊन आम्ही आता गावागावात सांगली जिल्ह्यातलं काम करायला लागलो आहे. द्राक्ष संघाच्या माध्यमातून बेदाण्याच्या प्रश्न असतील, द्राक्षावर गोळीघड गळकुजीच्या समस्या असतील, बेदाण्याच्या दराच्या समस्या असतील, GSTचा विषय असेल, द्राक्षाचं पैसे बुडवणाऱ्या व्यापाऱ्यांच्या समस्या असतील, रोगकिडीच्या समस्या असतील आणि येऊ घातलेल्या जगाच्या स्पर्धेत आपला सांगली जिल्ह्यातला द्राक्ष बागायतदार नवीन व्हरायटी, नवीन रुस्टॉकडं कसा वळवायचा आणि संघाच्या माध्यमातून तळागाळातल्या द्राक्ष बागायतदारापर्यंत आपल्याला नवीन तंत्रज्ञान आणि नवीन व्हरायटी, नवीन रुस्टॉक देण्याचं काम आम्ही द्राक्ष संघाच्या माध्यमातून उपाध्यक्ष या नात्यानं सर्व आमचे संचालक मंडळ, विभागीय अध्यक्ष, सचिव आम्ही काम करणार आहे. आणि नक्कीच द्राक्ष शेतीला येणाऱ्या 4 वर्षात गतवैभव एक उभा करून देण्यासाठी आमची धडपड असणार आहे. त्यात कुठे आम्ही मागं पडणार नाही, कमी राहणार नाही. फक्त द्राक्ष शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य द्यावं, साथ द्यावी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.